नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्र लागतात याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात अगोदर ही गोष्ट तुम्ही डोक्यातून काढून टाका की घरकुल योजना फक्त गरीब लोकांनाच मिळते असं नाहीये. तुम्ही श्रीमंत असाल तरी देखील तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. आता अर्ज कुठं करायचा, कशा पद्धतीनं कागदपत्र तयार करायची याची माहिती आपण यापुढे बघणार आहोत. तुम्ही YouTubeवर इतर खूप व्हिडिओ बघितले असेल की इकडं अर्ज करा, तिकडं अर्ज करा किंवा ही ही कागदपत्र तुम्ही तयार करून ठेवा म्हणजे तुम्हाला घरकुल मिळेल. तर मित्रांनो, खरी माहिती तुम्हाला कोणीही सांगत नाही. सगळ्यात अगोदर जर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर घरकुलच्या कोणकोणत्या योजना आहेत ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. कारण घरकुलच्या विविध योजना आहेत, कोणत्या योजनेमध्ये तुम्ही पात्र ठरू शकता, कोणत्या योजनेमध्ये तुमचं नाव बसू शकतं हे जर तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला घरकुल योजनेसाठी अर्ज करता येईल. आता कोणकोणत्या योजना आहेत ते समजून घ्या. सगळ्यात महत्वाची आणि मोठी जी योजना आहे ती आहे प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील इतरही योजना आहेत ज्या वेगवेगळ्या प्रवर्गाच्या, वेगवेगळ्या जातीच्या लोकांसाठी राबविल्या जातात आणि त्याच्यामध्ये लाभ लवकर मिळतो. त्यामुळं आणि आता एक नवीन योजना देखील आलेली आहे, मोदी आवास योजना. मोदी आवास योजनेचं जर तुम्ही नाव ऐकलं असेल तर ती आहे ओबीसी प्रवर्गासाठी आणि जी प्रधानमंत्री आवास योजना आहे ती सर्व प्रवर्गाच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आहे. तिच्यामध्ये कोणीही अर्ज करू शकतं. परंतु विषय असा आहे की इतर ज्या योजना आहेत जसं की शबरी आवास योजना असेल जी अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गातील लोकांसाठी राबवली जाते. रमाई आवास योजना आहे जी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील लोक असतील म्हणजे SC कॅटेगरीतील जे लोक असतील त्यांच्यासाठी ही योजना राबवली जाते. याच्या व्यतिरिक्त अटल कामगार आवास योजना आहे, त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. आता या सर्व योजनांसाठी कोणत्या योजनेमध्ये आपण बसतो हे आपल्या प्रवर्गावरून ठरतं. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल, ओपन प्रवर्गातील असाल तर तुम्ही सरळ सरळ प्रधानमंत्री आवास योजनेमधून तुम्हाला लाभ मिळू शकतो. परंतु प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये डायरेक्टली अर्ज करता येतो का? आता लोक म्हणतील तुम्ही ग्रामपंचायतकडे जा आणि अर्ज करा. आता जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले आणि म्हटले की आम्हाला घरकुल द्या तर ते तुम्हाला लगेच घरकुल देणार नाही. जर तुम्ही जनरल प्रवर्गातील असाल, ओपन कॅटेगरीमधले असाल तर तुम्हाला लगेच घरकुल मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना या योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. आता ही यादी कधी तयार होते? ज्या वेळेस प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये एखाद्या व्यक्तीला लाभ दिला जातो त्यावेळेस त्याचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये असलं पाहिजे. आता ही प्रतीक्षा यादी तयार करण्याची एक वेगळी प्रोसेस आहे. ज्या आता <clears throat> यासाठी 2018ला ड यादीचा एक सर्वे झाला होता. त्यानंतर आता पुन्हा नवीन सर्वे देखील होणार आहे, त्यामुळे तुम्ही सावध राहा. आपल्या ग्रामपंचायतीमधून ज्यावेळेस नवीन सर्वे घेतला जाईल किंवा नवीन ग्रामसभेमधून लाभार्थ्यांची निवड केली जाईल त्यावेळेस तुम्ही त्यांच्या संपर्कात राहा, कारण नवीन सर्वे होणार आहे अशी आपले जे केंद्रीय ग्रामविकास मंत्री आहे शिवराज सिंग चौहान यांनी याबाबत सूचना माहिती दिलेली आहे. तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मिळू शकतं. परंतु जे लोक जनरल कॅटेगरीमध्ये नाहीयेत ते इतर इतर योजनांचा लाभ घेऊ शकतात. जसं की बांधकाम कामगार जे आहेत, बांधकाम कामगारांना अटल कामगार आवास योजना या योजनेतून लाभ मिळतो आणि जवळपास 2,40,000 रुपयापर्यंतचं अनुदान अटल बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांना, बांधकाम कामगारांना त्या ठिकाणी लाभ दिला जातो. तर ही एक योजना आहे. त्यानंतर रमाई आवास योजना आहे, जी मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील लोकांसाठी राबवली जाते. यासाठी तुम्ही डायरेक्ट तुमच्या ग्रामपंचायतीकडे अर्ज करू शकतात. आता या व्यतिरिक्त जी शबरी आवास योजना आहे तिच्यासाठी देखील तुमच्या ग्रामपंचायतीकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेतून ज्या ज्या लाभार्थ्यांची निवड होईल त्या लोकांना या योजनांचा लाभ दिला जातो. जे लोक शहरी भागात राहतात, शहरी भागातील लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना आहे, जिच्यासाठी तुम्ही डायरेक्टली प्रधानमंत्री आवास योजनेच्या वेबसाईटवरून अर्ज करू शकता किंवा ज्यावेळेस तुम्ही एखादं नवीन म्हाडाचं वगैरे घर घेता त्यावेळेस तिथं तुम्हाला आवास योजनेचा डायरेक्टली लाभ मिळतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. इतर युट्यूबला तुम्हाला जे काही व्हिडिओ मिळतात ते तुमचे दिशाभूल करणारे आहेत. घरकुल योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगण्यात येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.